आता दुसरी गोष्ट, दीक्षित एक फोन लावा तुम्ही आता.
साहेब, आता रब्बी हंगामासाठी कांदा केला. अठ्ठावीस तारखेला पाऊस पडला होता. मी एकोणतीस तारखेला सकाळी पत्र दिले. अजून यांच्या विमा कंपनीचा माणूस आला नाही आणि पॉलिसी डायरेक्ट ऑनलाईनला एक महिना चेक केलं का ऑनलाईनला रिजेक्ट मार्क पॉलिसी गेली.
दीपक, तू मिळून पैसे दिले नाही तर एका ठिकाणी सगळं मिळून झाले. तू नव्हता त्या मिटिंगला. तू पैसे दिले असतं तुला दोन लाख रुपये येत होतं.
एका एकाला दीक्षित साहेब, आज उद्या तुम्हाला दोन दिवसात सोमवारपर्यंत, सोमवार सुट्टी आहे ना, मंगळवारपर्यंत तुम्हाला सगळी निवेदन जेवढी जेवढी आलेली आहेत तेवढे कृषी अधिकारी तुम्हाला देतील. त्याची सगळे आठ दिवसाच्या आत तुम्ही निवारण केलं पाहिजे त्या तक्रारीचं. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणीचं एकतर लेखी उत्तर द्या किंवा मग त्याच्या आठ दिवसानंतर मग मला बैठक लावावं लागेल तुमच्याशी आणि शेतकऱ्यांशी सगळे. आता आज तुम्ही आला नाही, तुम्हाला काय ऑडिट होता म्हणून तुम्ही आज परवानगी घेतली, आज परवानगी दिली, पण आठ दिवसांना या जर तक्रारीचं निवारण झालं नाही, मी बऱ्याचशा तक्रारी त्याच्यामध्ये सात आठ तक्रारी कॉमन आहेत त्या सगळ्यांच्या, ती व्हॉट्सअप करतोय आणि शेतकऱ्याची निवेदन पण तुम्हाला देतोय. साधारणतः सगळे शेतकरी ज्यांचं ज्यांचं इंटिमेशन दिलेले आहेत बरं का, दोन हंगाम दोन हजार चोवीस साठीचे इंटिमेशनच्या तक्रारी शेतकऱ्यांना सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के नुकसान ग्राह्य करून इंटिमेशनचे सर्व शेतकऱ्यांना मंजूर करून द्यायला पाहिजे. ही कॉमन तक्रार आहे तुमच्याकडे. आणि बाकीच्या काही छोट्या मोठ्या ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला मी देतोय, त्याचे बी सगळ्यांचं तक्रारीचं निवारण करा तुम्ही. त्याचं निवारण नाही झालं तर आठ दिवसात आपण तुम्ही आम्ही मिटिंग लावूया मग शेतकऱ्यांच्या बरोबर. ठीक आहे, हो चला. तुमचं काय पोस्ट आहे? तुम्ही म्हणजे तुमच्या हातात आहे का दीक्षितांच्या हातात आहे? दीक्षित आज पाहिजेच होते तिथे, आज कट मारला होता त्यांनी. माझी परमिशन घेतली आहे त्याने, आज थांबतो म्हणून त्यांचा काहीतरी ऑडिटचं हे चालू आहे. म्हणजे आज ती शंभर टक्के त्यांनी.